मी बनवणार आहे आज बाजऱ्याचा उपमा. मी रात्री बाजरा भिजत घातला आहे, त्याला मिक्सीमध्ये पिसून घेणार आणि त्यासाठी घेतला आहे धनियापत्ता, टमाटर, कांदा, लसूण, तिखट, हळद, जिरं, राई, मिरची आणि कढीपत्ता आणि तेल आणि मीठ आणि लसूण. छान लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये टाक ठीक आणि मीठ. त्यामध्ये बाजरा टाकलाय, तयार झालेला आहे. आणि हा खूप काही बारीक नाही केला आहे काही.